मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला मी काही बातम्या दाखवल्या. या बातम्या असं दाखवतात की सध्या आपल्याकडं गुन्हेगारांचं प्रमाण जास्त वाढतंय आणि सगळ्यात काळजी करण्यासारखी गोष्ट म्हणजे ही की अठरा ते पंचवीस वयोगटातील जे मुलं आहेत हे सगळ्यात जास्त गुन्हेगारीकडे वाढलेत. चोऱ्या करणे, लोकांना दम देणे, एखाद्या टोळीमध्ये राहणे आणि एखादी टीम तयार करणे, एखादी टोळी तयार करणे, अशा प्रकारामध्ये सध्या आपला तरुण वर्गाचा जास्त सहभाग दिसतोय आणि ही आपल्यासाठी चिंतेची गोष्ट आहे. याचं याचं कारण असं की सध्या पाहण्यात येणारे चित्रपट, ज्या वेबसिरीज आहेत त्या वेबसिरीजमध्ये दाखवलेली दादागिरी, जी गुंडगिरी आणि त्यामुळे युवकांवरती एक वेगळ्या प्रकारचा इन्फ्लुअन्स पडतोय. त्याचबरोबर जे इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, त्या इंस्टाग्रामवर आपण पाहिलं असेल की लाल पिवळे केस करून काही तरुण असतात आणि ते रील्स बनवतात की तुम्हाला वाटत असेल असं, मग आम्ही करू तसं, अशा काहीतरी फालतू रील्स बनवतात. आणि आणि या रील्स ह्या दादागिरीच्या असतात, दम देणाऱ्या काहीतरी टपोरीगिरीच्या हे रील्स आहेत. आणि अशा ज्या रील्स आहेत या सध्या तरुणांना, युवकांना भुरळ घालत आहेत, तरुणांना इन्फ्लुअन्स करत आहेत. आणि आपला तरुणही की ज्याला बुद्धीची परिपक्वता आलेली नाही, त्याचा अभ्यासाकडे दुर्लक्ष आहे, ज्या विद्यार्थ्याकडे आईवडिलांचं दुर्लक्ष आहे, असे जे काही तरुण आहेत हे असल्या फालतू दादांच्या दादागिरीच्या या टोळीच्या संपर्कामध्ये येतात आणि आपल्या आयुष्याचं पूर्ण वाटोळं करतात. कारण मित्रांनो, हे जे वय असतं अठरा एकोणीस हे वर्ष, या वर्षामध्ये ही दादागिरी, ही भाईगिरी खूप छान वाटते. परंतु ज्या पोरांनी अशा लोकांच्या संपर्कात येऊन आपले आयुष्य बर्बाद केले, अशा लोकांना विचारा की दादागिरी, ही भाईगिरी याच्यामध्ये काहीही नसतं. ज्यावेळेस तुम्हाला पोलीस पकडतात आणि ज्यावेळेस तुम्हाला शिक्षा होते किंवा ज्यावेळेस तुम्हाला जेल होते, त्यावेळेस ते जे जीवन असतं हे जीवन तुम्हाला सांगून जातं की भाईगिरी आणि दादागिरी ही काही कामाची नसते. मित्रांनो, काही लोक जे आहेत जे जेलमध्ये जाऊन आलेत त्यांच्याशी तुम्ही कधी बोलून बघा, सगळ्यात भयानक जिंदगी ही जेलमधील असते. त्यामुळे युवकांनी, तरुणांनी असली जी दादागिरी आहे, असली भाईगिरी आहे, असल्या दादागिरीला भाईगिरीला श्रद्धांजली द्या. आत्तापासूनच अशा लोकांच्या संपर्कात राहू नका किंवा असल्या कुठल्या टोळीच्या संपर्कात राहू नका आणि आईवडिलांनीही आपल्या मुलाकडे लक्ष द्या. मित्रांनो, चित्रपटांचा प्रभाव, वाढत्या वेबसिरीजचा प्रभाव यामुळे तरुणांना हे दादागिरी भाईगिरी सहज सोपी आणि ती छान वाटतं. एक लोकांवर दबाव टाकणं, काही लोकांनी तुम्हाला दादा म्हणणं, भाई भाई म्हणणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप भारी वाटतात. पण खरी परिस्थिती पाहिली, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकता आणि ज्यावेळेस तुम्हाला कोर्टामध्ये जावं लागतं, जेलमध्ये जावं लागतं, त्यावेळेस तुम्हाला जाणीव होते की अशा गोष्टी ह्या फालतू गोष्टी आहेत आणि या गोष्टीमुळे तुमचं आयुष्य बरबाद होतं.
त्यामुळं तरुणांनी अशा गोष्टीपासून लांब राहायला पाहिजे आणि आईवडिलांनीही आपल्या मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे की आपली मुलं कुठल्या भाईच्या कुठल्या दादाच्या संपर्कात तर नाहीत ना. मित्रांनो, जर तुम्हाला दादाच बनायचं आहे तर तुम्ही समाजसेवा करा, राजकारणात या, चांगलं काम करा, मग तुम्हाला लोक दादा म्हणतील. अजित पवार साहेबांना लोक प्रेमाने दादा म्हणतात, चंद्रकांत दादा पाटील यांना आदरानं लोक दादा म्हणतात. असे अनेक राजकीय नेते आहेत की ज्यांना लोक प्रेमाने दादा म्हणतात. त्यांना लोक प्रेमाने का दादा म्हणतात? कारण तसं त्यांनी समाजकार्य केलेले आहे, समाजातलं काम केलेलं आहे, लोकांमधून ते निवडून आलेले आहेत. म्हणजे चांगलं काम करून तुम्हाला जर लोक दादा म्हणत असतील तर ती योग्य आहे, परंतु उगाच तुम्ही काही लोकांना दहशतीमध्ये आणून किंवा काहीतरी दादागिरी करून एखाद्या एखादी टीम असती गुंडांची टीम, या टीममध्ये सामील होऊन उगाच त्या दादाला दादा म्हणण्यात काही अर्थ नाही. आणि अशा फालतू गोष्टीमध्ये युवकांनी तरुणांनी अडकत जाऊ नये. सध्या युवकांनी दादागिरीच्या गुंडगिरीच्या प्रवृत्तीला आपलेसं करण्याचं जास्त प्रमाण वाढलं आहे आणि म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.